कवठेमहांकाळ प्रतिकूल परिस्थितीत मात करत आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर, दूरदृष्टीच्या बळावर व जिद्दीने राज्यकर्त्यांना बापूंनी धनगर समाजाची नोंद घेण्यास भाग पाडले. समाजाच्या भल्यासाठी झटणारा बापूसारखा माणूस दूरदृष्टी नेत्यांच्या मनात भरला नसता तर नवलच. एकोणीसशे नव्वदमध्ये विधानसभा निवडणूकमध्ये बापूंनी कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार मिळवलेल्या बापूंनी ती निवडणूक जिंकलीसुद्धा. बापू आमदार झाले आणि पहिल्यांदाच आमदार झाल्यानंतर बापू महाराष्ट्र राज्याच्या दुग्ध विकास व परिवहन या खात्याचे राज्यमंत्रीसुद्धा झाले. बापू आमदाराचे नामदार झाले आणि धनगर समाजाला प्रतिनिधित्व मिळाले व कवठे महांकाळ, मिरज, जत, आटपाडी, माण, सांगोला तालुक्यातील जनतेला आधार मिळाला. एक ते दीड कोटी लोकसंख्या असणारा, भटकंती करणारा व असुरक्षित अशिक्षित असणारा धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी बापूंनी भरपूर प्रयत्न केले. बापू सत्तेत मंत्री असून देखील सरकारला आरक्षणाच्या मुद्द्यावर चांगले धारेवर धरले होते. त्यांच्या या प्रयत्नाला यशसुद्धा मिळाले. धनगर समाजाला एन टी या प्रवर्गातून साडेतीन टक्के आरक्षणसुद्धा मिळाले. आरक्षणाचा फायदा अशिक्षित, सुर असुरक्षित, भटकंती करणारा धनगर समाजातील लाखो मुले मुली डॉक्टर, इंजिनियर, वकील बनू लागले व शासकीय सेवेमध्ये रुजू होऊ लागले. हे बापूंनी केलेल्या समाजसेवेची पोचपावती होती. धनगर समाजासाठी जे त्यांनी कष्ट केले होते त्याची तोड कोणीही करू शकत नाही. पण बावीस बारा दोन हजार एक रोजी पृथ्वीवर काळा दिवस उजाडला आणि धनगर समाजाचे दैवत, आरक्षणाचे जनक, गोरगरिबांचे वाले कैलासवासी शिवाजीराव बापू शेंडगे आपल्या धनगर समाजाला कायमचे पोरके करून गेले. अशा या थोर स्मृतीस व बापूंच्या बावीसव्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.
बापू होते ना, म्हणून तत्कालीन प्रधानमंत्री राजीवजी गांधी यांना सांगलीमध्ये आणलं धनगरी मेळाव्याला, बरोबर आहे ना? आणि त्यानंतरचे पंतप्रधान जगात ज्यांनी नावलौकिक भारताचा केला ते अटल बिहारी वाजपेयी यांनी यांना पंढरपूरला धनगरी मेळाव्याला आणलं त्या अण्णांनी, बरोबर आहे ना अण्णा? पंढरपूरला आम्ही होतो तिथं, वाजवा टाळ्या तुम्ही. देशाला पंतप्रधान आहे पण पंढरपुरात धनगर झाला भाऊ. अण्णांनी घोंगडं खांद्यावर दिलं, ढोल गळ्यात दिला आणि तो वाजवला ढोल त्यांनी वाजवला ना. म्हणून समाजासाठी झटणारे लोक कमी आहेत, समाजावर कमवणारे लोक भरपूर आहेत, बरोबर आहे ना? म्हणून समाजासाठी संघटित व्हा, समाजासाठी एक व्हा. मी एक संदेश देऊ तुम्हाला, या पुण्यतिथीच्या निमित्ताने एक संदेश देतो बघा, समाजासाठी, राष्ट्रासाठी. कारण ज्या मातीत जन्माला आलो ना त्या मातीचं आपण काहीतरी देणं लागतो दादा. ज्या गावात जन्माला आलो त्या गावाचं काहीतरी देणं लागतो. तुमचं जेवण कोणत्याही पातळीवरचं असू द्या, त्या गावाचं देणं.